ये म्हणा मोबाईल घेऊन.
हात लाव सगळ्यांनी. परीला घेऊन ये. द्यायला हात लाव आजीच्या.
सुपारी सगळी सुपारी वर सगळी सुपारी. गणराज गणपती आधी नेमिले व्यापारी, व्यापारी आधी नेमिले व्यापारी.
ये इकडं. ठोकेल बत्त्या दे बरं असं. एक जणच ते असं असं.
जागा ना बाळा. तिथे जाते का मागे?
लावा हाताला.
हाताला लावा.
खाल्ला लागला तर मी डाळ टाकल्यावर राहील.
मामा बाबा.
डबल खाली एक हे म्हणणं गाणं तुझे. ते काय म्हणतात थांब ना. म्हणा ना.
सुपारीचा ग विडावर मोतियाचा घोस, याचा घोस वर मोतियाचा घोस. गणराज गणपती आधी नेमिले व्यापारी, व्यापारी आधी नेमिले व्यापारी. पहिली ग मूळ चिठ्ठी अंबाबाई तुझे नाव, तुझे नाव अंबाबाई तुझे नाव. मगाचे पाठविले मग सोयऱ्याचे गाव, सोयऱ्याचे गाव मग सोयऱ्याचे गाव.
पहिली ग मुळ चिठ्ठी
पहिली मुंजा मुलाच्या मामाला, मामाला मुंजा मुलाच्या मामाला. पाठीशी ग उभे राहे याचे अगत्य आम्हाला, अगत्य आम्हाला त्याचे अगत्य आम्हाला. असं मुंजीच्या दिवशी नको येऊ रे पावसा, पावसा नको
येऊ रे पावसा.
सर्वेश ग या बाळाचा चंद्र टिपितो मावसा, मावसा
चंद्र टिपितो मावसा.
मांडवाच्या दारी करवल्या
वीस तीस वीस तीस करवल्या वीस तीस. सांगते ग परीबाई मानाची खाली बैस, खाली बैस मानाची खाली बैस. एक मांडवाच्या दारी घागर लवंडली तेलाची, घागर लवंडली तुपाची.
सर्वेश, इथं दोन मिनिटं धर असं. इथं हात लाव. नुसतं हात लावल्यासारखं कर.
सर्वेश ग या बाळाची धन्य मुंजीच्या बापाची, बापाची धन्य मुंजाच्या बापाची.
अगं गणपतीची पूजा कर.
मांडवाच्या एक दारी गणपतीच्या डेरीला लावा गुळ, लावा गुळ वेदांत मामाला गाडा
दम लागला ना आजी.
मांडवाच्या एक दारी कळी सुकल्या सुकल्या फुलांच्या, फुलांच्या कळ्या सुकल्या फुलांच्या, मेहनती ग गायत्रीच्या जावा रुसल्या मानाच्या, मानाच्या ग जावा रुसल्या मानाच्या.
हे माझ्याकडे सर्वेश्वर आता रुसल्या नसल्या तरी रुसल्या.
मांडवाच्या एक दारी, ऐक ऐक, मांडवाच्या एक दारी अर्चना काकू ग कामाची, कामाची ग भाग्यश्री काकू आहे मानाची. पहिली ग मूळ चिठ्ठी वर देवतांचे नाव, देवतांचे नाव वर नाव.
देवतांचे नाव.
म्हणून सोयऱ्याचे
मग असे पाठविले मग सोयऱ्याचे गाव, सोयऱ्याचे गाव.
काय दमन दमन. पहिली ग मूळ चिठ्ठी.
एक एक मांडवाच्या मेडी
गाडी कुठे?
या मानाची
तुम्ही दूर दूर रवा, दूर दूर रवा, तुम्ही दूर दूर रवा.
मावशीचं एक लावला.
दयाळ ग अंबिकेच्या रथाला जागा करा, जागा करा, रथाला जागा करा. एक मांडवाच्या दारी चिखल कशियाचा झाला, कशियाचा झाला, चिखल कशियाचा झाला. सर्वेचे गया बाळाचा बाप मुंजाचा नाला, बाप मुंजाचा नाला.
मांडवाच्या एक दारी एक चिठ्ठी ग राहू द्या, चिठ्ठी ग राहू द्या, चिठ्ठी ग राहू द्या.
दिली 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 दिली.
सर्वेशाच कौतिक पाहू द्या, कौतिक पाहू द्या,
एक माई बाई ओळखावी कोण्या ताटी, कोण्या ताटी ओळखावी कोण्या ताटी.
पाहू द्या.
गायत्री गही बाई रत्नाचा चुडा हाती, चुडा हाती, रत्नाचा चुडा हाती.
वाजंत्री वाजविती कोण्या सबनीसाच्या जोत्या, सबनीसांच्या जोत्या, कोण्या सबनीसांच्या जोत्या.
अर्धा कट करत आजी देते, आजी देते.
सर्वेश ग बाळाच्या मुहूर्त होतो जात्या, मुहूर्त होतो जात्या, मुहूर्त होतो जात्या.
आणि आजी गवती पाय
ग आजोळी, आजोळी ग कौतिक होत ग आजोळी. देवाचा ग देव पाट फुलांनी शोभिवंत, शोभिवंत तुषार सर्वेश पुत्राने भाग्यवंत.
कुठे?
हे गणपती पूजन वगैरे झालं का?
एक मिनिट परी मला हळदी.
सर्व टाका बरं इकडं.
कुंकू लाव.
थोडं ओलं कुंकू लावून त्याच्यावर तांदूळ चिटकवायचे. ओल्या तिथं बघायला तिथं
डोक्याला, डोक्याला, डोक्याला.
हा डेरीच्या डेरी तिथं आणि गणपतीला असं ओलं लावायचं.
विनती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरोनी बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी. हे रम्मा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी.
गणपती आदिने मिले व्यापारी, व्यापारी आदिने मिले व्यापारी. पानाचा गविडावर मोतियाचा गोस, याचा गोस वर मोतियाचा गोस. गणराज गणपती आदिने मिला राजस, राजस आदिने मिले राजस. गव्हाचा गव्हाचा सव्वा खंडी गव्हाचा. नैवेद्य गया बाळाला मुंजाला गोत मुंजाला गोत.
ए, तिकून जा नाही. तिकून जा, तिकून.
हा ना, आम्ही दोघी राहिलो.
तिकून जा ना, उभा राहा ना तू.
आम्ही स्टॉप घेतला त्यासाठी.
फोटो व्हिडिओ घे फक्त तू.
अगत्य आम्हाला, अगत्य आम्हाला, याचे
आम्हाला.
एक मा हा म्हणा.
मांडवाच्या दारी करवल्या
ल्या वीस तीस वीस तीस करवल्या वीस तीस.
श्रावणी आनंदी परिमानाची
मानाची खाली बैस खाली बैस मानाची खाली बैस. एक मांडवाच्या मेडी तुम्ही दूर दूर रहा, जागा करा जागा करा र करा जागा करा.
एकच एकच हात लावतो.
तू नुसतं एकच हात
एक मांडवाच्या दारी ताशा वाजतो तराररा, वाजतो तराररा.
थोडं वाजवा.
सर्वेश रा सर्वेश गया बाळाची आजी मा काय कौतिक पाय असं काहीतरी आहे.
नाही, लागेल जा तू.
म्हणा ना आजी हा असं काहीतरी.
आजी नेसती आजी चीर असं काहीतरी आहे.
एक मांडेली आहे राशी ठेला ठेली, गायत्री गही बाई भावाचा आहे वरची वरी झेली.
आजी नेसती आजी चीर, नेसती आजी चीर, सारवले भिंतीवर काढली.
आजी
सर्व इकडे बघ, इकडे इकडे.
सारवल्या भिंतीवर काढिले सवस्तिक,
भिंतीवर काढील स्वस्तिक, काढील स्वस्तिक,
सवस्तिक,
स्वस्तिक.
जेवण जुळलं पाहिजे ना, म्हणून त्याचं मला संस्कृत.
नाही.
रंग फुलांनी शोभिवंत, शोभिवंत फुलांनी शोभिवंत.
काय ते मंडळात
टोपी आहे का?
सर्वेश ग बाळाचे काका काकाला आहे सर्वेश बाळाला
नाही नाही तसं नाही, आता नाही, दोन दिवस झाले. मी उद्या सांगणार मामी. बाळाच्या काकाला
सर्वेश बाळाचं ग सचिन प्रवीण काकाला आहे कवतिक, कवतिक आहे कवतिक. जमलं का? काकू राहिली का? मांडवाच्या तुझ्या ग कामाच्या कामाच्या ग आत्या आहे ग मानाच्या.
काकू झाली झाली.
घरीच बसल्या आत्या.
आत्या नाही आल्या.
रंग शुभांगी वंदना मामी काढती रांगोळी, रांगोळी ग काढी ती रांगोळी. सा कोण मागती हावशी हावशी ग सर्वेश बाळाची ऋषाली मावशी. झाली कोण राहिलं का अजून?
मामा मामा घेतले का?
अरे मामा राहिले, मामा अजून राहिले ना.
मामा घेतले का नाही?
नाही, मामा दोन्ही ऐक.
ते तुला नाही बोलत इकडे.
सारवली भिंतीवर काढिले
नाही होते तांबू
पोरांना शांत बसा म्हणून सांगा.
स्वस्तिक, सवस्तिक काढिले सवस्तिक. सर्वेश ग बाळाच्या दादांना समर्थ दादू दादाला आहे कवतिक, कवतिक आहे कवतिक.
दादा व्हिडिओ काढतोय दादा.
फोटो काढू काढू.
काय काय हा, म्हण.
हे आजींची शूटिंग आहे.
गणराज तुम्ही यावे, तुम्ही यावे, गणराज तुम्ही यावे.
संगे शारदेला न्यावे.
घुंगराच्या गाडीमध्ये संगे शारदाला घ्यावे, शारदाला घ्यावे, शारदाला घ्यावे.
राहू दे, राहू दे, काय आहे, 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 आहे. अजून म्हणा.
म्हणा.
त्या आजी.
म्हणा तुम्ही जे येतं ते म्हणा.
प्रज्ञाला
म्हणा, तुम्हाला येतं ना?
म्हणा म्हणू लागतो.
म्हणा.
येतं का म्हण.
सगळे.
झाले हे परत माझ्या.
माझं बेश.
सर्वेचे काही कुठलं बाबा दोन्ही मध्ये हाताने.